गाईची राईट कशी वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. हॅलो एस, कशी तुमच्याकडे? I hope तुमच्याकडे मजा असाल. सो गाईज, आता वाजले तर दुपारचे 12 आणि जस्ट आंघोळ गेली आहे. आज लेट उठलो आणि लेट थोडंसं सगळं झाला. बाहेर काल थकलेलो. सो चला बघू आता काय होतं आणि कंटिन्यू राहा पुढे ब्लॉगमध्ये. कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला प्रेम द्या. सो चला, आजपासून डेली व्लॉगिंग करायचा प्रयत्न करू 10 दिवस. चला भेटू आता थोड्या वेळात. काय होतं माहीत नाही, ब्लॉग असंच असतात आपले. आणि गाईची राईट कशी वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. कालच मी बनवली, म्हणजे तेवढा काय नाही केलाय, फक्त इथं खिल्ल्या मारलेत हे बघा, आणि शेप द्यायचा प्रयत्न केलाय. कशी वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. ही थोडीशी ब्रॉड वाटते, पतली आहे, तुम्हाला दाखवतो मी हा. या अशी पतली आहे पण थोडी ब्रॉड वाटत होती. कशी वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मम्मी पण दुकानात बसले. हे बघा दुकान बघा इकडे. 1 2 3 हे दुकान. <laughs> सो काय आता आपण घेतली जेवायला. आज मम्मीने जेवायला दिले, भात तळून दिले आणि पापड घेतले. सो चला फटाफट जेवण घेऊ, मग पुढे कंटिन्यू करू. जाणार कर मला कंटाळा. पप्पा पण आणि पप्पा जेवायला बसले, मम्मी पण बसले. दीदीचा व्लॉग चालू आहे.
तुम्हाला दिले ना पैसे?
सगळ्यात आज आहे भंडारा बाहेर आपल्या कुलदत्त मंदिराजवळ. सो चला बघू आता काय चाललंय बाहेर. Let's go. बघा सगळी मस्त जमा झाली, भंडाऱ्याची तयारी चालू आहे. प्रत्येकजण आपल्या कामाने बिझी आहे.
तुम्ही या इकडे दादाला, मी डायरेक्ट सकाळी जाणार 7ला जागा बिगा सगळी.
सो काय झालं, आमच्या मंदिरात चंपशष्टी निमित्त घट बसले होते आणि आज त्याच्या निमित्त आज भंडारा आहे. सो चला बघू काय तयारी. आता वाजले संध्याकाळचे 6 आणि इथं आता क्लासचा टाइम झाले चालू. आणि नाटका चालल्या. बघू मम्मीचा का झाला. भाई हे बघा काही व्हिडिओ बघली आता मीच. मम्मी कर रिॲक्शन.
तेच समजलं नाही काही बघ.
सो आता आपण पण जाऊ क्लासला. आता बघू कोण कोण क्लासला जाऊ. जाऊन चल जाऊ क्लासला.
किती वाजता?
6:30 जायचा.
येशील कितीला ते सांग.
येन 8 वाजता.
आठचं कवच 8 लागेल.
8:30, 8:45 वाजता नाही आला. बाय चरण टॉप. जस्ट सुटलं क्लास मला तुम्हाला बघा दाखवत होता काय करताय बघा. अरे जरा हलू चालू, ए हलू चालू जरा. फुल गेड्या मारता बघा का. बघा स्पीड स्पीड बघ. अरे गणेश डाऊन जरा हल्लू चालू, हल्लू हल्लू. भंडाऱ्याची तयारी झालेली आहे अख्खी. तिकडे आलोय नाही तर आरती चालू झाली दाखवता.
प्रेमान श्रावण मात्रे मान कामना.
त्यावेळी आरती चालू.
गाईस, दादा इथं गेम खेळतोय.
अच्छा, तुझी गेम मी खेळताना
दादा बोलतो मी गेम नाही खेळतो, नाही तर दादा गेम खेळतोय.
टेबल मांडले नाही बघा. मम्मी प्रसाद घेऊन दे.
हा, मम्मी आयता घेऊन नाही घेऊन मग.
हा.
हे भाजो का तुला? पाच बैला होता नाही भाऊ. मोठा नाही होत, आणण्याची शपथ बाबाला विचार. म्हणजे आपल्या नावात नाही गाडी पडणार, गाडी दुसऱ्याच्या नावात पडणार आहे. सकाळी तुला व्हिडिओच पाठवू 7ला, तुझा नंबर आहे. 7ला अड्डे ना मी पाच बैला नाशिकचे.
तुझं बघायला लागेल. तुझे दोन तीन कानफडीन द्यायला लागतील तुझे.
क
तुला पद्धत आहे का बोलायची? आहे पद्धत?
असती तर इथे नसतं.
तू मोठा आहेस ना, मग मोठ्यासारखं राहा जरा. शहाणपण कमी कर. मी गे मी ते.
असं या टाकणार नाही तो.
तुम्हाला वाटते मी टाकिंग काय?
बोल ना बाय.
कसा वाटतं रूम आपला?
क
रूम कसा वाटतं?
एक मस्त, एक नंबर.
एक मस्त, बरोबर.
एक नंबर.
येते का नाही आज?
हा, नको, सॅटर्डेला, सॅटर्डेला.
सॅटर्डेला
हा.
बघू चल मग. सर, I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हा उद्या शर्तीला पण जायचं आपल्याला. आणि आजचा व्लॉग कमीच झाला असेल, 4-5 मिनिटं जे काय असेल टाकायचा प्रयत्न करेन डेली. सो चला, बाय.